शासनाकडून देण्यात येणाऱ्या जाहिराती दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही देण्यात याव्यात. वर्गवारीनुसार अन्याय करण्यात येऊ नये. RNI कडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या जाचक अटी रद्द करण्यात याव्या. रेल्वे प्रवासासाठी अधिक स्वीकृती धारकांना पुन्हा सवलत सुरू करावी यासह विविध मागण्यांकरिता व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू करण्यात आले. तसेच मागण्यांचे निवेदन व्हॉइस ऑफ मीडिया तर्फे जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आले.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकार, दैनिक, साप्ताहिक, TV, रेडिओच्या समस्याबाबत आंदोलनात उपोषणात बसलेलो आहोत. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने साप्ताहिक, रेडिओ विविध विभागातील विषयाला घेऊन राज्यातील हजारो पत्रकार 4 जुलै रोजी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही उपोषण बसलेलो आहोत. आणि मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दैनिकांना, साप्ताहिकांना सावत्रपणाच्या वागणूक देण्यात आलेला होता. शासनाकडून जाहिरात देण्यात आलेली होती, पण साप्ताहिक, छोटे आणि दैनिक या पेपरांना जाहिरात देण्यात आलेली नव्हती. आम्ही यासाठी शासनाला जागे करण्यासाठी, कारण आता विधानसभा येणार आहे, त्यासाठी सर्व पत्रकारांना आणि संपादकांना साप्ताहिक आणि दैनिक या वर्तमानपत्राला शासनाने जाहिरात द्यावी यासाठी मागणीसाठी आपण इथे बसलेलो आहोत. आणि आमची मुख्य मागणी म्हणजे टीव्हीमध्ये काम करणाऱ्या स्टिंग ऑपरेशन पत्रकारांना मानधन सर्व ठोस निर्णय घ्यावं. एका बातमीसाठी 4 वर्षापूर्वी 1000 रुपये मिळायचे, आता 200 रुपये मिळतात. टीव्हीच्या TRPच्या स्पर्धेमुळे टीव्हीत काम करणारा प्रत्येक पत्रकार आज हैराण आहे. याचे कारण की TRP जीव घेण्यासंदर्भात स्पर्धा बंद करण्यात यावी आणि टीव्हीत काम करणाऱ्या पत्रकाराला वाचवावे. वर्तमानपत्रामध्ये मिळणाऱ्या छोट्याशा मानधनावर पत्रकारांना घर चालत नाही, त्यामुळे मानधन संदर्भात ठोस निर्णय घेण्यासंदर्भात कमिटी स्थापन करावी. कमिटीच्या सूचनेप्रमाणे मानधन ठरवण्यात यावे. सध्या आलेल्या आयोगाच्या नियमात कोणती पाळत नाही. पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासंदर्भात असणारी कमिटी तसेच अधिस्वीकृती कमिटी संदर्भात असणारा जुना GR रद्द करावा, GR तयार करावा. चांगला काम करणाऱ्या पत्रकारांना संघटना त्या कमिटीवर या संदर्भात संधी द्यावी अशी आमची मागणी आहे. सर्व वर्तमानपत्रांना 25% जाहिरात दर सरसकट देण्यात यावे अशी आमची मागणी आहे. सरकारी आणि खाजगी या दोन्ही रेडिओमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मानधनाबाबत शासनाने नियमावली ठरवून द्यावी. काळाप्रमाणे डिजिटल मीडियामध्ये आपले जोरदार पाऊल टाकलेले आहे. News पोर्टल आहे, YouTube आहे, YouTube चॅनल लोकाभिमुख लोकांपर्यंत पोहोचवावे, त्यांना शासनाने यादीवर घेण्यात यावे. शासकीय जाहिरात देण्यात यावी YouTube ला आणि वेब पोर्टलला. सेवानिवृत्ती योजनेची रक्कम वाढवलेली आहे. रक्कम याच महिन्यात देण्यात यावी. जे जे श्रमिक आहे त्यांना राज्य शासनाच्या वतीने सेवानिवृत्ती योजनेचा लाभ मिळावा, या प्रमुख मागण्या आहेत. हे आंदोलन शांततेच्या मार्गाने आम्ही करत आहोत. आंदोलनाची दखल घेऊन शासनाने त्यावेळी नियमावली केली नाही तर येत्या 10 जुलै रोजी आम्ही मंत्रालयासमोर आंदोलन मोठं उभारणार आहोत, अशी आमची
याच्या अगोदर तुम्ही जिल्हा माहिती अधिकाऱ्यांना यांना पत्र, लेखी पत्र काही दिलं? याच्यात तुम्ही मागणी केली होती.
आम्ही दोन इलेक्शनच्या अगोदर आम्ही जिल्हा अधिकारी, जिल्हा माहिती कार्यालय यांना आम्ही निवेदन दिले होते, परंतु त्याच्यात काही आता झालेलं नाही, म्हणून आम्ही पुन्हा आंदोलनात बसलेलो आहोत.
आपलं नाव?
माझं नाव अब्दुल कय्यूम, मराठवाडा अध्यक्ष, साप्ताहिक विंग, व्हॉइस ऑफ मीडिया.